नमस्कार मित्रांनो, जय हिंद. M S F update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एम एस एफबद्दल जी काही महत्त्वाची माहिती आहे ती यूट्यूबच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत असतो. तर आज अशीच एक महत्त्वाची माहिती मी आपल्यापुढे घेऊन आलेलो आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचे प्रशिक्षण सत्र क्रमांक अडुसष्ट याचा निकाल हा जाहीर झालेला आहे. त्याबद्दल मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. त्याचबरोबर या उमेदवारांना जॉईनिंग कधीपर्यंत मिळू शकते त्याविषयी देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचे जे काही प्रशिक्षण सत्र क्रमांक अडुसष्ट होते तर त्याचा निकाल हा जाहीर झालेला आहे. जे आपले एस आर पी एफचे विविध गट आहेत तर त्या दहा प्रशिक्षण केंद्रांवरती या उमेदवारांना प्रशिक्षण दिलं गेलं होतं आणि यामध्ये एकूण एक हजार एक्कावन्न उमेदवार हे उत्तीर्ण झालेले असून त्यांची जी काही गुणवत्ता यादी आहे ती महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती काल दिनांक एक ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी प्रकाशित करण्यात आलेली आहे. तर तुम्हाला जी काही गुणवत्ता यादी आहे तुम्ही ती महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती देखील पाहू शकता किंवा आपलं जे काही टेलिग्राम चॅनल आहे त्या टेलिग्राम चॅनलवरती देखील पाहू शकता. दोन्हीच्याही लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत. तर सत्र क्रमांक अडुसष्टमधील जे उमेदवार होते त्यांचं बारा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या पंचेचाळीस दिवसांच्या कालावधीमध्ये या उमेदवारांना मूलभूत प्रशिक्षण देण्यात आलेलं होतं आणि त्यांचा आता निकाल जाहीर झालेला आहे. तर या निकालामध्ये एकूण एक हजार एकावन्न उमेदवार हे उत्तीर्ण झालेले आहेत. तर आता या उमेदवारांना जॉईनिंग कधी मिळेल तर ते माहिती करून घेण्या अगोदर या अगोदर जे सत्र क्रमांक सदुसष्ट आहे त्याविषयी आपण थोडीशी माहिती घेऊया, जेणेकरून तुम्हाला या सत्राविषयी माहिती मिळेल. तर या अगोदरचं जे सत्र क्रमांक सदुसष्ट होते तर त्या सत्र क्रमांक सदुसष्टमधील उमेदवारांची पासिंग आउट परेड झाल्याच्यानंतर पंधरा दिवसानंतर या उमेदवारांचा निकाल हा जाहीर झाला होता व त्यानंतर तर त्यानंतर पुढील सात दिवसांमध्ये त्या उमेदवारांना जॉईनिंग संदर्भामध्ये मेसेज आले होते. तर त्या मागील बॅचच्या माहितीवरूनच आपण असं अंदाज काढू शकतो की सत्र क्रमांक अडुसष्टमधील जे उमेदवार आहेत तर त्या उमेदवारांना पुढील सात दिवसांमध्ये जॉईनिंग संदर्भामध्ये काहीतरी अपडेट मिळू शकते, त्यांच्या फोनवरती मेसेजही येऊ शकतात. तर या उमेदवारांना जी काही जॉईनिंग दिली जाणार आहे तर ती जॉईनिंग ही उमेदवारांना ज्या प्रकारे ही जी काही गुणवत्ता यादी आहे महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाच्या वेबसाईटवरती प्रकाशित करण्यात आलेली तर त्यामध्ये सुरुवातीला सिरियल नंबर देण्यात आलेले आहेत. तर या सिरियल नंबरनुसारच उमेदवारांना टप्प्याटप्प्याने जॉईनिंग दिली जाईल. म्हणजे हे जे काही एक हजार एकावन्न उमेदवार आहेत तर सुरुवातीला यामधील दीडशे किंवा दोनशे किंवा तीनशे असे उमेदवार जॉईनिंगसाठी बोलवले जातील. त्यानंतर पुढील उमेदवारांना टप्प्याटप्प्याने बोलवलं जाईल.
आणि या ज्या लिस्टमधील जे काही सर्व उमेदवार आहेत त्या सर्व उमेदवारांना जॉईनिंग ही दिली जाईल. तर ही एक सत्र क्रमांक अडुसष्ट निकालासंदर्भात, त्याचबरोबर त्यांच्या जॉईनिंग संदर्भात एक महत्त्वाची माहिती तुम्हाला द्यायची होती, त्यामुळे आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. अशाच माहितीसाठी M S F update या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.